एकीकडे देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशा मध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले आता इंजिनियर म्हणत मला बीस मिनिट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झाले आता इंजिनियर फोटो करायला येत आणि म्हणतोय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्किट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका आता शेतकऱ्याचं कमड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडे पैसे ना राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस ला, आणि मग आपण हे पैसे बीडीओ ला नेऊन देणार आहे माय बाप चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देत आहे अरे घर

સર <laughs> પૈસા <laughs> म्हणते सर साहेब आहे साहेब साहेब नाही मी इथं बसतो साहेब मी पैसे वापरायचे ते इंजिनिअर इंजिनियर ला देऊ सीओला देऊ कलेक्टरला देऊ विभागीय आयुक्तला आपण देवायचं तू तेव्हा भीक मागून जमा केले सर मी एवढं एवढं भीक मागलं सर आणि ही आहे ना सर शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा आहे सर त्याच्या अधिकाऱ्यांना देऊ सर आहे का साहेब आहे कोणी का साहेब सर आहे का सर तुम्ही जा सर तुम्ही जास्त दोन लाख सर दोन दोन द्या सर कोणी जिंदे पैसा सर दोन रुपया जास्त तुमचा काय नाही आहे

मला पैसे लागत सर द्यावं सर भीक मागतो सर द्या सर भीक द्या इंजिनियरला देतो सर देतो सर सीओला देतो सर द्या सर दोन रुपये सर तुमच्याकडे नाही यायचं तर कुठं जायचं सर राख माहितीये का सर हे राख हे शेतकऱ्याची आगाची सर द्या सर दोन रुपये कंप्लेंट करत आंदोलन केलं तुम्ही शिवला दिलं व्हिडिओ म्हणजे आता घर तुला आता यादीत नाव आलं सर मग नाव आल्यावर आवश्यक घर बांधलं वाऱ्या वाजा पावसाचं आता म्हणजे वीस मिनिटच लागते वीस मिनिट असलं तरच पैसे नाही तर निघत नाही फोटो काढत नाही म्हणतो शेतकरी दहा वर्ष आता भ्रष्टाचार चालू आहे सर आणि म्हणतोय कोणाकडे जायचं जा निघत नाही म्हणते पंचायत समिती हा कसं दिला सर तू अरे समितीचा अर्ज दिला पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊ काय फायदा सर इथे आतापासून सॉल्व्ह करून घेत ना पैसे सर मॅडम भेटलो मॅडमला रोज भेटले तिथं जाऊन झोपलो मी दिवसभर पैसे हे करत असतील काय जनतेसाठी त्याबद्दल वाद नाही परंतु ते करण्याचा एक मार्ग आहे तर ना व्हिडिओला काय नाही व्हिडिओला म्हणा तुमचे काही तुमचे जे काही असतील ना जे स्टेप बाय स्टेप तुम्ही घरकुलाचे पैसे वगैरे हे करता पण थोडी फास्ट करा बाकी काही